नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सावित्रीबाई फुले जयंती बालिका दिन या विषयावर अप्रतिम असे पाचोळीचे मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. बालिका दिन. सर्वांना नमस्कार. माझे नाव आराध्य आहे. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सावित्रीबाई फुले ह्या महान समाजसुधारिका, पहिल्या शिक्षिका व कवयित्री होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी खूप प्रयत्न केले. समाजात मुलींच्या हक्काविषयी जनजागृती, लैंगिक असमानता तसेच मुलींचा दर्जा उंचावण्यासाठी बालिका दिन साजरा केला जातो. बालिका दिनादिवशी महाराष्ट्रात सर्व शाळांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच सोशल मीडियाच्या विविध माध्यमांद्वारे मुलगी वाचवा हा संदेश दिला जातो. बालिका दिन आपल्याला समाजातील मुलींचे महत्त्व सांगतो. तसेच आपण मुलींचा नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.